लोकसभा निवडणुकीचा सातवा टप्पा, शेवटचा टप्पा 1 जून रोजी पार पडला आणि त्यानंतर संपूर्ण देशाचा, राज्याचा एक्झिट पोल विविध TV चॅनलवरून समोर आला. मग आता राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा कोणत्या पक्षाला मिळतील, महाविकास आघाडीला मिळतील का महायुतीला मिळतील, असे एक्झिट पोल समोर येऊ लागले. हे विभागानुसार येऊ लागले, लोकसभा मतदारसंघाविषयी सुद्धा येऊ लागले आणि अशाच लोकसभा मतदारसंघाच्या विविध सर्वेबद्दल बोलणार आहोत आपण. आणि आजचा जो आपला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कारण की एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीनं दाखवलं गेलं की परभणी लोकसभा मतदारसंघामधून संजय जाधव हे निवडून येऊ शकतात, आघाडीवर राहू शकतात, अशी एक्झिट पोलच्या माध्यमातून विविध TV चॅनलवर दाखवण्यात आलेलं आहे. मग ज्या पद्धतीने एक्झिट पोलमध्ये दाखवलं आहे संजय जाधव हे निवडून येतील, खासदार होतील, विजय तिसऱ्यांदा खेचून आणतील असं एक्झिट पोलच्या माध्यमातून सांगितलंय. मग खरंच त्या पद्धतीनं होईल का, का महादेव जानकर हे एक्झिट पोलवर मात करून या ठिकाणी निवडून येतील, हेच आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की नेमका एक्झिट पोल कसा घेतला जातो, ते कोणाकडून घेतला जातो आणि मग कशाच्या आधारावर सांगतात की या ठिकाणी हा उमेदवार निवडून येईल आणि एक्झिट पोल खरंच खरे ठरतात का, कारण की या अगोदर असे किती एक्झिट पोल येऊन गेले, पण मात्र त्या एक्झिट पोलवरून जे सत्य आहे ते काही प्रमाणात खरं ठरतं, पण 100% खरं ते एक्झिट पोल नसतो अशी शक्यता वेळा अशाच पद्धतीनं पाहिलेली आहेत. आता 2024मध्ये लोकसभा मतदारसंघातल्या परभणीमधून जे उमेदवार आहेत संजय जाधव आणि महादेव जानकर या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होती. या ठिकाणी तिहेरी रंगत निवडणूक नाही, या ठिकाणी दोनच उमेदवार आहेत. मग या ठिकाणी दोनच उमेदवार असल्यामुळं दोघांमध्ये सरळ सरळ टक्कर होती. एक्झिट पोलच्या माध्यमातून सांगण्यात आलं की या ठिकाणी बंडू जाधव, संजय जाधव हे विजय होतील, पण मात्र या ठिकाणी महादेव जानकर यांचं पारडंसुद्धा जड आहे आणि महादेव जानकर हे सुद्धा या ठिकाणाहून निवडून येतील. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलंय, आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तेव्हा एक्झिट पोल आलाही नव्हता, त्याच व्हिडिओच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणाहून महादेव जानकर हेच निवडून येऊ शकतात. मग ही जी पार्श्वभूमी आहे आपण असं एवढं ठामपणे पद्धतीने का सांगू शकतो, कारण की 2019ला आपल्याला इतिहासामध्ये जावं लागेल, लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास करावा लागेल की या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी ताकद कोणाची किती आहे आणि कसं असतं, वरून वरून कोण कोणाचं काम करतं, आतमधून कोण कोणाचं काम करतं, जनता कोणासोबत काय बोलते आणि कशा पद्धतीने काम दाखवते हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होतं आणि तेच कशा पद्धतीनं होतं हे आपण पाहू. जर आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. मग या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 3 विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत, तर 3 विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत. मग महाविकास आघाडीच्या ताब्यात असणारे जे विधानसभा मतदारसंघ आहेत ते बंडू जाधव, संजय जाधव यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभे आहेत तर दुसरीकडं महादेव जानकर यांच्या पाठीमागंसुद्धा महायुतीमधले जे विधानसभा मतदारसंघ आहे त्यांनी महादेव जानकर यांचं काम केलं. पण मात्र परभणीचं जे rajkaran आहे, जे इलेक्शन आहे ते कशाच्या आधारावर झालं? ते विकासाच्या मुद्द्यावर झालं नाही, रोजगाराच्या मुद्द्यावर झालं नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर झालं नाही, महागाईच्या मुद्द्यावर झालं नाही, ते इलेक्शन झालं जातीपातीवर. मग याच वेळी फक्त असं झालं आहे का? तर नाही, या अगोदरसुद्धा 2019ला परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये याच पद्धतीनं घडलं होतं आणि जे आरोप महादेव जानकर यांच्यावर झाले होते की बाहेरचा उमेदवार, उपरा उमेदवार, हेच आरोप बंडू जाधव यांच्यावर सुद्धा 2019ला झाले होते. ज्यांनी 2019ची निवडणूक अगदी जवळून पाहिली असेल आणि त्याबद्दल सगळं काय अजून लक्षात असेल तर त्यांना ही गोष्ट माहीत असेल की बंडू जाधव यांच्यावर बी हेच आरोप झाले होते की बंडू जाधव हे बाहेरचे उमेदवार आहेत, लातूरकडचं पार्सल आहे, असे आरोप मोठ्या प्रमाणात झाले होते. आणि राजेश विटेकर यांची संपूर्ण परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात हवा झाली होती आणि राजेश विटेकर हेच निवडून येतील, आघाडीवर राहतील हे सुद्धा एक्झिट पोलमध्ये 2019ला सांगितलं होतं. मग 2019च्या निवडणुकामध्ये आपणच ठाम सांगितलं होतं की बंडू जाधव या ठिकाणी निवडून येतील, लाख 2 लाखाची लीड घेतील आणि राजेश विटेकर यांचा पराभव होईल. कारण की राजेश विटेकर त्या 2019च्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियावर मोठी त्यांची हवा होती, जनतेमध्ये त्यांची चर्चा होती, पण मात्र लोकांनी आतमधून काम बंडू जाधव यांचं केलं होतं आणि जे आतमधून काम करतात ते उघडपणे कोणाचं काम केलं सांगत नाहीत, पण जे सांगणारे लोक असतात ते डायरेक्ट सांगून देतात की याचं याचं केलं आहे, म्हणून लोकांना वाटतं की ते त्या ठिकाणाहून मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल. आणि एक्झिट पोलवाले असेच लोक पकडतात की जे वरून वरून बोलत असतात आणि आतमधल्या गोष्टी सांगत नसतात. मग या संपूर्ण गोष्टींच्या आधारावर 2019ला राजेश विटेकर यांचा पराभव झाला होता. कारण की तुम्ही जर तेव्हाचं चित्र आठवलं तर या एक्झिट पोलमध्ये सुद्धा राजेश विटेकर यांचा विजय दाखवला होता, पण निवडून बंडू जाधव आले होते. मग या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बंडू जाधव यांना आघाडीवर दाखवलं जात आहे, महादेव जानकर यांना पिछाडीवर दाखवलं जात आहे. पण मात्र आता जे सांगणारे लोक आहेत, सर्वे करणारे लोक आहेत, ते सांगतायत की संजय जाधवच त्या ठिकाणी निवडून येतील. पण मात्र जर आपण आतमधले जे लोक बोलत नाहीत, कोणाशी चर्चा करत नाहीत, यांना काही गोष्टी विचारल्यानंतर असं समजतं की या ठिकाणावर महादेव जानकरच निवडून येतील, बंडू जाधव यांना या ठिकाणी यावर्षी पराभव स्वीकारावा लागतो. आता काही जण काय करतात, उगाच विनाकारण कमेंटमध्ये काहीही बोलतात. काहीही बोलण्यापेक्षा आपण फक्त 4 तारखेची वाट पाहिली पाहिजे आणि 4 तारखेला खरी काय वस्तुस्थिती होते मग कमेंट करून सांगितलं पाहिजे की तुम्ही खरं सांगितलं होतं का खोटं सांगितलं होतं. उगा आपल्या हातामध्ये मोबाईल आहे म्हणून काही कमेंट करायची, काही बोलायचं याला अर्थ नसतं. कसं असतं, माणसाने मुद्द्यानं उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळं या संपूर्ण परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं एक्झिट पोलमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीनं होईल का? संजय जाधव या ठिकाणी निवडून येतील का? महादेव जानकर या ठिकाणाहून बाजी मारतील? आम्ही आमच्या पद्धतीनं सांगितलं आहे, पण तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि 4 जूनला खरी परिस्थिती काय हे निकालानंतर स्पष्ट होणारच आहे, तेव्हासुद्धा आपल्याला काय वाटतं हे तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.